नमस्कार. प्राध्यापक BG. मांगले, Jagar Times मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. कोल्हापूर जिल्हा खरेदी विक्री दूध खरेदी विक्री संघ अर्थात गोकुळ या संघाची चर्चा अख्ख्या महाराष्ट्रात होते आणि याला कारणही तसंच आहे. याला कारण असं आहे की दूध संघाचे संचालक बरोबर आमदार, मला आमदारकी नको खरं दूध संघाचं संचालक पद पाहिजे अशा पद्धतीने म्हणणाऱ्यांची संख्या आहे. म्हणजे एकंदरीत त्याचं महत्त्व किती आहे हे लक्षात येईल. याच गोकुळ दूध संघाची इलेक्शन पुढच्या वर्षी होते 26मध्ये आणि 9 सप्टेंबरला या पंचवार्षिकची शेवटची जनरल बॉडी सर्वसाधारण सभा होत आहे. खरं तर संघावरती गेल्या 25 वर्षात म्हणजे 1921 पूर्वी हे महादेवराव महाडिक साहेबांची सत्ता होती सुमारे 25 वर्ष. तसं PN Patil, Mahadik आणि नरके या त्रिकुटांची सत्ता ही संपूर्ण जिल्ह्यावर होती आणि त्यातच गोकुळ दूध संघ होता. आणि या गोकुळ दूध संघाचं राजकारणातलं महत्त्व बघून तत्कालीन राज्यमंत्री असणारे बंटी पाटील पालकमंत्री पण होते, यांनी मुश्रीफ साहेबांच्या बरोबर कॅबिनेट मंत्री होते, त्यांच्यावर मोठ बांधून ही सत्ता त्यांच्याकडून काढून घेतली आणि 2021मध्ये <clears throat> महाविकास आघाडीची सत्ता आली. तसं म्हणाल तर महादेवराव महाडिक हे कोणत्याच गटातटाच्या राजकारणात कधीच फंदात पडले नाही. ते काँग्रेसचे होते, काँग्रेसचे आहे म्हणायचे, राष्ट्रवादीचे होते, नंतर आता भाजपचे आहे, भाजपचे होते म्हणायचे. येईल त्या प्रत्येक मुख्यमंत्र्याचे प्रमुख म्हणूनच त्यांना ओळखले जायचं. म्हणजे महादेवराव महाडिक साहेबांची सत्ता <clears throat> गोकुळ दूध संघावरती असणारी ही एक हाती सत्ता, या सत्तेनं त्यांना किंगमेकर, जिल्ह्याचं किंगमेकर बनवलं होतं. प्रत्येक गावामध्ये असणारे <clears throat> दूध संघाचे सभासद आणि या सभासदांशी गोकुळ दूध संघाच्या चेअरमनशी आणि पर्यायानं महादेवराव महाडिक साहेबांशी असलेला संबंध यामुळं हे त्यांना शक्य होतं. मग हे सगळं बघून महाडिक साहेब हे सगळं बघून बंटी पाटील आणि हसन मुश्रीफांनी हे 2021मध्ये सत्तांतर केलं. हे पहिलं सत्तांतर.
खरं सत्तांतर 2000 म्हणजे 2025ला झालं असं म्हणावं लागेल. त्यावेळेला अरुण डोंगळे सिनियर संचालक यांनी बगावत केली. त्यांना असं वाटलं शेवटच्या वर्षात आपणच परत चेअरमन असावं, म्हणून ते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना भेटायला गेले आणि तिथं त्यांनी अशी मागणी केली की मी राजीनामा देत नाही, मला परत भेटते आणि मी तुमच्या युतीचा होतो. साहजिकच आत्तापर्यंत तटस्थ असणारा गोकुळ दूध संघ कोणत्या तरी पक्षाच्या दावणीला बांधला जाणार अशी परिस्थिती निर्माण झाली आणि तसं झालंही तसंच. पण खरे हुशार आणि चाणक्य निघाले ते हसन मुश्रीफ साहेब. मुश्रीफ साहेबांनी अशा काही खेळी केल्या, आता आज ते सांगण्याची वेळ नाही, अशा काही खेळी केल्या की नावीद मुश्रीफ त्यांचे चिरंजीव जे संचालक होते त्यांना त्यांच्या गळ्यात चेअरमन पदाची माळ पडली 30 मे 2025 रोजी. तोपर्यंत मुश्रीफ साहेब आणि सतेज पाटील ह्या दोघांची युती आहे. आता डोंगळे साहेबांच्यामुळं <clears throat> महायुतीचा संचालक, महायुतीचा अध्यक्ष झाला. झाला कुणाचा? या युतीचाच झाला, पण नाव होतं ते महायुतीचं. आज सुद्धा आपण असं म्हणतो की जरी युतीचा चेअरमन असला तरी तो सतेज पाटील आणि हसन मुश्रीफ या जोडगोळीचाच आहे असंच बोललं जातं. आता या गोष्टीमुळे झालं कसं, जिल्ह्यातील राजकारणाचं सत्ता केंद्र जे होतं हे सत्तेचा बिंदू हा मुश्रीफ साहेबांच्या घरावरती आला. म्हणजे तो कसा बघा, जिल्हा मध्यवर्ती बँकेचे चेअरमन आहेत हसन मुश्रीफ साहेब. ते चाणक्य काय म्हणतो हे एकूण त्यांच्या राजकारणावरती फोकस करून आपण ज्यावेळेला एक स्वतंत्र पोस्ट करू त्यावेळेला ते तुमच्या लक्षात येईल, त्यावेळेला सगळं सांगता येईल. आणि दूध संघ सगळ्यात मोठा दूध संघ आहे, जवळपास राज्यातील सगळ्यात मोठा दूध संघ आहे. 15 लाखाहून जास्त दुधाचं संकलन आणि त्याच्यावरती पाश्चरायझेशन होऊन इतकं मोठा टर्नओव्हर आहे. 4000 कोटीचा टर्नओव्हर आहे असं बंटी पाटील साहेब सांगतात. म्हणजे किती मोठा आहे बघा. म्हणजे गोकुळ दूध संघ आणि जिल्हा मध्यवर्ती आणि त्याचबरोबर कॅबिनेट आरोग्यमंत्रीपद हे सगळं मुश्रीफ साहेबांच्या घरात एकवटलं. सत्तेचं केंद्रच त्यांच्या घरात झालं.
आता पण थोडंसं म्हणजे जनरल बॉडीच्या आधी एक महत्त्वाची घटना चर्चा केली पाहिजे, ती म्हणजे मला दूध संघाचं संचालक करा, आमदार पद नाही दिला तरी चालेल, असं माणसं का म्हणतात किंवा असे राजकारणी असे का म्हणतात? तुम्हा सगळ्यांना सांगायला गोष्ट महत्त्वाची म्हणजे दुधाची खरेदी आणि विक्री यात असणारा प्रचंड मोठी तफावत, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, वाहतुकीचा ठेका, नाव एकाचं गाडी दुसऱ्याची, हे ठरल्याप्रमाणे. तिसरी गोष्ट, वासाचं दूध म्हणून जे दूध काढलं जातं ते अत्यंत म्हणजे नाममात्र दरानं 25% असं आपण म्हणू, 25% दरानं हे सभासदाला त्याचा दर दिला जातो, पण ते जप्तच करून घेतात, ते त्या संबंधित सभासदाला परत केलं जात नाही. चौथी गोष्ट, कमी म्हणजे प्रतीचं दूध म्हणून सुद्धा आणि परत काढलं जातं, त्याही दुधाचा अशाच पद्धतीनं वासलात लावली जाते. पुढची गोष्ट, म्हैशीचं दूध आणि गाईचं दूध वेगळं वेगळं विकलं जात नाही, दोन्ही एकत्रित करूनच विकलं जातं. जरी दुधा खरेदीमध्ये <clears throat> प्रचंड मोठा फरक असला गाईच्या दुधात आणि म्हैशीच्या दुधात, तरी देखील काहीही फरक करून वेगळं दूध विकलं जात नाही, दोन्ही एकत्रित करून विकलं. त्यामुळं काय घडतं की प्रचंड मोठा पैसा हा 2 नंबरचा निर्माण होतो असं बोललं जातं. ह्या सगळ्याचा काय फायदा सामान्य दूध उत्पादक शेतकऱ्यांना मिळतो असं नाही. बरं, दुसरी गोष्ट अशी, ज्या फॅटचं दूध दिलं पाहिजे, समजा 5 फॅटचं दूध आहे आपल्याला कस्टमरला, ग्राहकाला दिलं पाहिजे, तेवढ्या क्षमतेचं, तेवढ्या प्रतीचं दूध त्यांना दिलं जातं का? चेक करून बघा. नाही. त्यामुळं साठणारा जो पैसा, अशा अनेक गोष्टी आहेत, अशा अनेक गोष्टी आहेत. आणि मग यामुळं काय होतं की प्रत्येक संचालकाला महिन्याला म्हणतात की प्रचंड मोठं एक पाकिट मिळतं. पूर्वी गाड्यासुद्धा देत होते, म्हणजे वापरायला गाड्या देत होते, आत्तासुद्धा देतात. त्यामुळं आहे अर्थात गोकुळ दूध संघाचा संचालक होणं हे मानाचं समजलं जातं आणि त्यांचा स्तर जो आहे तो आमदारांच्या बरोबर आहे. आता उद्या होणाऱ्या 9 सप्टेंबरच्या जनरल बॉडीमध्ये कोणते प्रश्न विचारले जातील महत्त्वाचे आणि ते का, याचा थोडासा आपण उहापोह करू.
हेच आत्ता म्हटलं जनरल बॉडीमध्ये कसं आहे, संचालिका सौ शौमिका महाडिक यांचे विरोधी गटात आहेत. म्हणजे अर्थात महायुतीची 30 मे 2025 रोजी जरी संचालक झाला असला आणि नावेद मुश्रीफ यांनी सांगितले आता तुम्ही महायुतीचेच आहात, तुम्ही व्यासपीठावर बसा, पण त्या बसतील किंवा नाही खरी गोची त्यांची आहे, कारण त्यांनी आतापर्यंत विरोध करत आलेत प्रस्थापित संचालकांना, त्यांचा विरोध आहे. आता विरोध करायचा किंवा नाही अशा बुचकळ्यात त्या पडल्या असतील, इकडे आड तिकडे विहीर त्यांची परिस्थिती, कारण चेअरमन जे आहेत ते महायुतीचे आहेत आणि सुप्त इच्छा महाडिक घराण्याची अशी आहे की हा जो दूध संघ आहे हा दूध संघ पूर्वापार जसा महादेवराव महाडिक साहेब वापरत होते तशा वापरत नाही, त्यांच्या ताब्यात होता, तशा पद्धतीनं आपल्या ताब्यात राहायला पाहिजे असं धनंजय महाडिक असतील किंवा त्यांच्या घराण्याची इच्छा आहे. पण ही फलद्रूप होईल असं काही दिसत नाही. आता या सगळ्या गोष्टीमध्ये जे प्रमुख एक 5-6 प्रश्न, 5 प्रश्न जे विचारले जातील या उद्याच्या होणाऱ्या सभेमध्ये की ज्याच्यावरती प्रचंड मोठा गोंधळ होईल किंवा अटीतटीची भांडणं वगैरे होतील. खरं तर सामान्य दूध उत्पादक शेतकऱ्याला यातून फारसं काही लाभत नाही बरं का, पण जे संचालक आहेत, जे हे आहेत, हे म्हणतात की प्रचंड गब्बर होतात असं सार्वत्रिक बोललं जातं. याच्यामध्ये काय आहे, पहिला प्रश्न विचारला जाईल तो वासाचे दूध त्या वर्षाला किती निघतं आणि त्याचं व्यवस्थापन कसं केलं जातं, ते संबंधिताला परत केलं जातं का, त्याच्या संदर्भातला कायदा काय आहे आणि त्या कायद्याप्रमाणे त्याची विल्हेवाट लावली जाते का, हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. त्याला जोडून कमी प्रतीचं दूध, आता कमी प्रतीचं दूध आणि वासाचं दूध याच्यामध्ये फरक करून तेही अत्यंत कमीत कमी किमतीला खरेदी केलं जातं, त्याचं व्यवस्थापन दूध संघ कसा करतो हाही दुसरा एक प्रश्न असेल. दूध संघाच्या स्थापनेपासून दुधाची वाहतूक करण्याचं जे टेंडर दिलं जातं, हे टेंडर नेमकी कुणाला मिळतात, कुणाच्या वाहतुकीसाठी गाड्या असतात आणि त्या दिल्या जाणाऱ्या गाड्या ह्या सहकार कायद्यानुसार प्रक्रिये म्हणजे कायदेशीर प्रक्रिया फॉलो करून दिल्या जातात का, हा एक प्रश्न नेहमीचाच आहे. मित्रांनो, 2022-23 मध्ये शासनानं याच दूध संघाचं विशेष असं लेखापरीक्षण केलं होतं, त्यामध्ये अनेक असे मुद्दे काढले होते.
एक तुम्हाला सांगण्यासारखी गोष्ट अशी, या 22-23च्या विशेष लेखापरीक्षणामध्ये जे मुद्दे उपस्थित केले होते लेखापरीक्षकांनी, शासनाने, ते चर्चेलाच कधी घेतले गेले नाहीत किंवा त्याची दोष दुरुस्ती झाली किंवा नाही याचा काही आजपर्यंत थांगपत्ता नाही. 23-24ला नाही, 24-25ला नाही, आत्ता घेतील किंवा नाही हेही माहीत नाही. तर याच्यावरतीही प्रश्न उपस्थित होण्याची शक्यता आहे. मध्यंतरी टोकन वाटलं, त्याच्यावरही महाडिक साहेबांनी प्रचंड मोठा आवाज उठवला होता. टोकन वाटतात का वाटताय? आता जाजम आणि घड्याळ वाटतायत जनरल बॉडीपूर्वी. दूध उत्पादक संस्था ज्या आहेत ह्या संस्थांना हे घड्याळ आणि जाजम वाटले जातात. हे खरेदी करत असताना नियत किंवा योग्य कायदेशीर प्रक्रिया पूर्ण केलेल्या का, किती रकमेची खरेदी केली वगैरे आणखी प्रश्न आहेत. शेवटचा असे अनेक प्रश्न असतील, एक जे 5-25 प्रश्न असतील, पण त्यातला महत्त्वाचा प्रश्न सांगतो. दूध वाढावे यासाठी केलेले दूध संघाने प्रयत्न, त्यासाठी खर्च केलेला पंचवार्षिक खर्च, तो खर्च योग्य त्या ठिकाणी झालाय का हे दिसण्यासाठी दूध किती वाढलं, वाढलं का कमी झालं, या सगळ्याचा सगळे हे प्रश्न हॉटलिस्टवरती असणार आहे. मित्रांनो, खरी गोची होणार आहे ती विरोधी संचालिका म्हणून निवडून आलेल्या शौमिका महाडिक यांची. सौभाग्यवती शौमिका महाडिक या विरोधी संचालका निवडून आणि आतापर्यंत त्यांनी एक हाती तंबूमध्ये विरोध केला ह्या सत्ताधाऱ्यांना. आता प्रश्न असा आहे की सत्ता ही महायुतीची असल्यामुळं गोकुळ दूध संघामध्ये 2021पर्यंत म्हणजे सॉरी 2021 ते 25पर्यंत, 30 मे 25पर्यंत सत्ता होती महाविकास आघाडीची आणि महायुतीची सत्ता आली 24ला. त्यामुळं आणि धनंजय महाडिक हे खुद्द आणि शौमिका महाडिक या खुद्द भाजपच्या आहेत, त्यामुळं ह्या महायुतीचे चेअरमन असताना, महायुतीच्या ताब्यात संस्था असताना त्या प्रश्न विचारू शकतील का, हा खरा प्रश्न आहे. समजा त्यांनी मग अशा परिस्थितीत त्यांच्या मनाचा कोंडमारा होणार, इकडे आड तिकडे विहीर, काय नेमकं करायचं, काय निर्णय घ्यायचा, यासाठी त्यांना काय म्हणजे त्यांना परवाच नावीद मुश्रीफ म्हटले, आता तुम्ही काय विरोधात जरी असला तरी विरोधात सभासदांच्या समोर न बसता तुम्ही व्यासपीठावरती बसा.
म्हणजे तुम्ही प्रश्न काही विचारू नका अशा पद्धतीनं सांगण्याचा मुद्दा होता. मित्रांनो, राज्यातील सर्वात मोठा संघ असा ज्याची ख्याती आहे त्या गोकुळ दूध संघाची शेवटची, या पंचवार्षिकची शेवटची जनरल बॉडी कशी होते याची उत्सुकता ही जशी जिल्ह्यातल्या प्रत्येक गावातील, कारण प्रत्येक गावात दूध संस्था आहे, प्रत्येक गावातील चौका चौकात होते, तशीच ती राज्यात सुद्धा होते. बघूया आपण 9 सप्टेंबरला नेमका काय परिस्थिती होते, कारण काही काही वेळात या महाडिक साहेबांच्या काळात काही काही वेळा दूध संस्थे याच गोकुळची इलेक्शन सॉरी जनरल बॉडी ही 2-2 3-3 5-5 मिनिटात संपवलेली आहे. अशा पद्धतीच्या तक्रारीसुद्धा झाल्या. बघूया आपण नेमकं काय होतं आहे. मित्रांनो, माझी ही पोस्ट <clears throat> जिल्ह्यातल्या सगळ्या दूध उत्पादक संस्थांना माझी विनंती आहे की नेमकी ही पोस्ट आपल्याला कशी वाटली ह्याच्यावर कमेंट करा, लाईक, शेअर आणि आवर्जून सबस्क्राईब करा. धन्यवाद.